मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, स्वतः जेव्हा स्वतःला आपण आवडत नाही तर नकारात्मक तरंग हे स्वतःच्या मनात आणि स्वतःच्या शरीरात तयार होत असतात. यातून आपल्याला खूप निराशा येते आणि आत्महत्येचे प्रयत्न किंवा विचारसुद्धा आपल्या मनात निर्माण होत असतात. मित्रांनो, अशीच नकारात्मक भावना स्वतःच्या मनाविषयी, स्वतःविषयी आणि शरीराविषयी निर्माण होत असेल आणि खूप निगेटिव्हिटी आपल्यात जर पसरलेली असेल तर त्यावर उपाय करणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, सुखी जीवन सर्वांनाच हवे आहे. स्वतःबद्दलचा नकार हा स्वतःला पचवता येत नाही आणि त्यामुळे व्यक्ती जास्त दिवस टिकूनसुद्धा राहू शकत नाही. म्हणून यासाठी उपाय काय करावा तर मित्रांनो, यावर नक्कीच उपाय करता येतो. यासाठी स्वतःच्या मनाबाबतीत आणि शरीराबाबतीत आपण असेच म्हणा, I love you, मी तुझ्यावर प्रेम करतो. हे म्हणा, मी तुझ्यावर प्रेम करतो. म्हणजे मनाविषयी आपल्याला भावना निर्माण करायची आहे की मनावर सुद्धा मी प्रेम करतो. सतत काही दिवसपर्यंत, काही मिनिटे अशाच पद्धतीने आपण जर करत राहिलो तर नक्कीच आपल्याला बदल दिसायला लागेल. तसेच शरीराविषयी सुद्धा आपण म्हणू शकतो की हे शरीर, I love you, मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझ्यावर प्रेम करते. मित्रांनो, शरीर आणि मनाविषयी आपण जर प्रेमविषयक भावना निर्माण केली तर नक्कीच या दोन्ही घटकाविषयी आवड आपल्याला निर्माण होईल. आपले मन आणि शरीर जेव्हाही आपल्याला आवडायला लागेल तर नक्कीच आपल्याकडून चांगल्या चांगल्या गोष्टी या घडायला लागतील. चांगल्या भावनेने, चांगल्या विचाराने या दोन्ही गोष्टीला आपण बघायला लागू आणि नवीन जीवनाची सुरुवात यातूनच आपल्याला बघायला मिळेल. सकारात्मक विचारसरणी यातूनच रुजेल आणि सकारात्मक भावना जेव्हा मनाविषयी आणि शरीराविषयी निर्माण होईल तर नक्कीच आपले जीवन आपल्याला जगावेसे वाटेल. मित्रांनो, अशाच पद्धतीने हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.